नमस्कार S T C family. नवीन व्हिडिओ आला आहे म्हणजे लाईक तो बनता है. चला आधी लाईक करून घ्या. आपल्या या स्टोरीला सहा लाख व्ह्यूज आणि चाळीस हजारांपेक्षा जास्ती लाईक्स मिळाले आहेत. याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांपासून रोज व्हिडिओ टाकता येत नाही, याबद्दल सॉरी. पण खात्री बाळगा, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारखेच आणखी भरपूर स्टोरीज तुम्हाला या चॅनलवर ऐकायला मिळतील. तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. कमेंटद्वारे नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे एकोणतीसावा भाग. यॉटवरील रोमॅन्टिक क्षण. तारे आणि रात्रीचं गूढ आकाश त्या रात्रीच्या त्यांच्या अनुभवाला एक अद्भुततेची किनार देत होतं. ताऱ्यांनी भरलेलं आकाश त्यांना आठवण करून देत होतं की जसं हे तारे दिसायला लहान असूनही त्यांची ऊर्जा अमर्याद आहे, तसंच त्यांच्या नात्यातल्या लहानशा गोष्टींमधूनही एकमेकांबद्दलचं प्रेम आणि आदर वाढत होतं. प्रत्येक तारा त्यांना त्यांच्या एकत्रित स्वप्नांची आठवण करून देत होता. एकत्रित आयुष्य, प्रेम आणि सुखी भविष्य. मीतच्या आयुष्यातील यशस्वी कारकीर्द आणि मायाचं साधं पण संघर्षमय जीवन एकमेकांना पूरक होतं. जसं समुद्राला किनाऱ्याची गरज असते, तसंच मीतच्या परिपूर्ण जीवनाला मायाच्या प्रेमाची गरज होती. मायासाठी मीत जणू तिच्या स्वप्नांचा आधार होता आणि मीतसाठी माया म्हणजे त्याच्या आयुष्याचं सौंदर्य. किल्ल्याच्या भव्यतेने, समुद्राच्या अथांगतेने, रात्रीच्या शांततेने आणि ताऱ्यांच्या चमकदारतेने मीत आणि माया यांना आठवण करून दिली की जीवन हे क्षणांचं संगम आहे. आयुष्यात भव्यतेचा अर्थ हा केवळ वैभवातूनच नव्हे, तर प्रेम, आदर आणि एकमेकांच्या सहवासातूनही निर्माण होतो. त्या रात्रीचा अनुभव जणू त्यांना सांगत होता की जीवन हा केवळ प्रवास नसतो, तर प्रत्येक क्षणाचं सुंदर होणं हेच खरं यश आहे.
मीत आणि माया यांचं आयुष्य जसं त्या किल्ल्यासारखं, समुद्रासारखं आणि ताऱ्यांसारखं होतं. अविरत, सुंदर आणि अमर्याद. तिसऱ्या दिवशी मायाला सकाळी लवकर जाग आली. मीत अजूनही झोपलेलाच होता. माया उठून शेजारीच झोपलेल्या मीतकडे एक टक पाहत बसली होती. त्याचा तो निर्मळ आणि शांत चेहरा बघून मायाच्या मनात त्याच्याविषयी वेगळीच ओढ जाणवत होती. एखाद्याने किती मनापासून प्रेम करावं आणि नुसतं प्रेमच करू नये, तर ते किती सुंदर प्रकारे व्यक्तही करावं हे खरंच शिकण्यासारखं आहे मी तुझ्याकडून. आणि असं प्रेम करणारी व्यक्ती माझ्या नशिबी यावी म्हणजे किती भाग्यवान आहे मी. माझ्या आयुष्यात इतके वर्ष जे कष्ट होते त्या सगळ्यांची भरपाई देवाने जणू तुझ्या रूपाने एका वर्षातच करून टाकली आहे असं वाटतं. पण मग दुसऱ्या क्षणी भीतीही वाटते की माझ्या वाट्याला नेहमी कष्टच तर लिहिले आहेत, मग अचानक एवढं सुख देव देत असेल तर पुढे काही वाईट तर लिहिलं नाहीये ना? आणि मग जेव्हा जेव्हा असा विचार मनात येतो तेव्हा तेव्हा तुझं हे प्रेम, तुझा चेहरा, तुझं माझ्यासोबत असणं पाहून हे सगळे विचार कुठल्या कुठे पळतात. असं वाटतं की पुढे काहीही असो, पण माझ्या वर्तमान काळात तू माझ्या जवळ आहेस, माझ्या सोबत आहेस, म्हणजे माझ्यासोबत काहीच वाईट होऊ शकत नाही. तुझं नुसतं माझ्या आजूबाजूला असणंसुद्धा मला खूप आनंदाची, विश्वासाची आणि सुरक्षिततेची अनुभूती देतं. आणि तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात इतकी चांगली माणसं जोडली गेली आहेत, ज्यांना आपल्याबद्दल इतकी आपुलकी वाटते, प्रेम वाटतं. त्या सगळ्यांच्या शुभेच्छा, सद्भावना आणि आशीर्वाद नेहमीच आपल्या सोबत असणार आहेत. तेव्हा काही वाईट नाही होणार आपल्यासोबत. आपल्या या सगळ्या माणसांचा खूप आधार वाटतो मला.
किती काही दिलं आहेस मीत तू मला, तेही इतक्या कमी वेळात. मी तुझ्यासाठी काही करू शकेन का रे मीत कधी? जसं प्रेम तू मला देतोस तसं प्रेम मला करता येईल का तुझ्यावर? माहिती नाही, पण इतकं मात्र नक्की की स्वतःपेक्षा नेहमी मी तुझी जास्त काळजी घेईन आणि मला जमेल तसं जास्तीत जास्त प्रेम तुझ्यावर मी करेन. मी झोपलेला असतानाच त्याच्याकडे पाहत माया मनातच हा सगळा विचार करत होती. विचार काय, जणू तिचं मन मीत समोर मोकळं करत असल्यासारखं बोलत होती. किती नशीबवान आहे मी मीत, मी तुझ्या प्रेमात अथांग बुडाली आहे. ती हलकेच त्याच्या केसांमध्ये हात फिरवत पुटपुटली. तिच्या मनात आलं, मीतला कपाळावर एक हलकसं चुंबन द्यावं, अगदी प्रेमाने, जसं एका प्रियकराने आपल्या प्रिय व्यक्तीवर माया करावी तसं. ती हळूच पुढे झुकली, त्याच्या कपाळाच्या अगदी जवळ. तेवढ्यात मीत हलकासा हलला आणि अचानक त्याचे ओठ मायाच्या ओठांवर अलगद येऊन भिडले. एक अनपेक्षित पण जादूमय स्पर्श. मायाच्या हृदयाचा ठोका चुकला. काही क्षणांसाठी सगळं स्थिर झालं. तिला वाटलं जणू हा क्षण काळाच्या एक गोड आठवणीत बंदिस्त झाला आहे. मीतनेही डोळे मंद उघडले. त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी चमक उमटली. गुड मॉर्निंग मिसेस मीत, तो मंद हसत म्हणाला. माया लाजली. ओठांवर हळवी स्मितरेषा उमटवत म्हणाली, गुड मॉर्निंग. आणि हे अपघाताने झालं हं? मीतने हलक्या आवाजात तिच्या कानात कुजबुजत उत्तर दिलं. मग आता मुद्दामहून करूया? माया त्याला हलकसं मारत लाजली आणि मीतने तिच्या लाजणाऱ्या चेहऱ्याकडे बघत पुन्हा प्रेमाने तिच्या केसांमध्ये हात फिरवत तिला आपल्या मिठीत घेतलं. सकाळची सुरुवात अशी गोड आणि अविस्मरणीय झाली होती.
सकाळच्या विधी आणि ब्रेकफास्ट लवकर आटपून मीत, माया, इव्हेंट प्लॅनर्स आणि अंकिताची टीम आजच्या फोटोशूटसाठी रिसॉर्टमधून बाहेर पडले. गोव्याच्या निळ्याशार समुद्रात मीत आणि मायाच्या प्री वेडिंग फोटोशूटसाठी खास एक अत्याधुनिक आणि आलिशान यॉट बुक करण्यात आली होती. ही साधीसुधी यॉट नव्हती, तर ती एका राजवाड्याप्रमाणे भासणारी तरंगती महालच होती. ही यॉट पूर्णपणे लक्झरी क्लासमध्ये मोडणारी होती. तीन मजली रचना, प्रत्येक मजल्यावर वेगवेगळी खास व्यवस्था. खालील स्तरावर एक स्पा आणि लहानसा इन्फिनिटी पूल होता, जिथून समुद्राच्या लाटा अगदी जवळून दिसत होत्या. दुसऱ्या स्तरावर एक भव्य ओपन डेक होता, जिथे आरामदायी सफेद सोफा आणि मोठी पारदर्शक काच लावण्यात आली होती, ज्यामुळे समुद्राचे सौंदर्य पूर्णपणे दिसत होतं. आज पुन्हा एकदा समुद्राच्या साक्षीने मीत आणि मायाचं यॉटवर प्री वेडिंग फोटोशूट सुरू होणार होतं. निळ्याशार समुद्राच्या मिठीत ढगांनी आकाशाला हलकं झाकलेलं आणि सूर्याच्या सोनेरी किरणांनी पाण्यावर एक अद्भुत चमक तयार केलेली. अशा स्वप्नवत वातावरणात मीत आणि मायाचं प्री वेडिंग फोटोशूट सुरू झालं. हा प्रसंग केवळ एक साधा फोटो सेशन नव्हता, तर त्यांच्या प्रेमकथेला एक सुंदर आणि अविस्मरणीय स्वरूप देणारा सोहळा होता. ती यॉट म्हणजे एक चालता बोलता महाल होता. तिचा प्रत्येक कोपरा शाही थाटात सजवलेला होता. बोल्ड गोल्डन लाईट्स, मखमली पडदे आणि समुद्राकडे खुल्या असलेल्या मोठ्या काचेच्या भिंती. वरच्या डेकवर एक खास फोटोशूटसाठी सेटअप केला होता. गुलाब आणि चमकदार फेअरी लाईट्सनी सजवलेला हा डेक समुद्राच्या पार्श्वभूमीवर जणू स्वप्नवत दिसत होता.
पहिल्या टप्प्यात मीत आणि माया यॉटच्या खालच्या मजल्यावर एका टोकाला उभे होते. हवेत हलकीशी गार हवा होती, जी मायाच्या केसांशी खेळत होती. मीतने मागून हळूच तिच्या कमरेला हात लावला आणि तिला स्वतःकडे ओढलं. दोघांचे चेहरे अगदी जवळ आले. त्यांच्या श्वासांचा स्पर्श एकमेकांना जाणवत होता. कॅमेरा त्यांच्या या सुंदर क्षणाला कैद करत होता. समुद्राच्या लाटांच्या सौंदर्याच्या पार्श्वभूमीवर त्यांची ही रोमॅन्टिक पोज एक अनमोल आठवण बनत होती. पुढच्या फोटोशूटसाठी मीत आणि माया यॉटच्या दुसऱ्या डेकवर म्हणजेच मजल्यावर गेले. यॉटच्या दुसऱ्या डेकवर एक छोटं खास लॉज एरिया होतं, जिथे रेशमी पडदे हवेच्या लहरींवर अलगद उडत होते आणि त्यामुळे या जागेचं सौंदर्य अधिकच खुलून दिसत होतं. या भागात फोटोशूटसाठी माया एका पांढऱ्या रेशमी पडद्याच्या मागे उभी राहिली आणि मीत तिला अलगद शोधत आत शिरला. मायाने हलकेच बाहेर डोकावलं आणि मीतने लगेच तिला कमरेला पकडून उचलून घेतलं. त्या क्षणात ती आश्चर्यचकित झाली, पण त्याच्या मिठीत असणाऱ्या सुरक्षिततेच्या जाणीवेने ती हसली. हे सर्व क्षण फोटोग्राफर पटापट कॅमेरामध्ये टिपत होते. या फोटोजमध्ये त्यांच्या प्रेमाचे वेगळेच अनोखे भाव टिपण्यात आले. मायाच्या गालावर हलकीशी लाज झळकत होती आणि मीतच्या चेहऱ्यावर तिच्या मोहकतेचं कौतुक झळकत होतं. त्या सुंदर क्षणांनंतर फोटोग्राफरने त्यांना पुढील शूटसाठी थोडे वेगळे आणि धाडसी पोझेस करण्याची विनंती केली. यॉटच्या मागच्या बाजूस एक छोटं पूल होतं, जो थेट समुद्राशी जोडला होता. फोटोग्राफरने त्यांना त्या इन्फिनिटी पूलमध्ये जाऊन फोटोशूट करण्याचं सुचवलं होतं. खरं तर माया काहीशी घाबरली होती, कारण यॉट समुद्रात बरीच मध्ये आली होती आणि खाली खूप खोल समुद्र होता.
मीतने तिचा हात धरला आणि हलक्या पावलांनी तिला पाण्याच्या अगदी जवळ नेलं. मीत, मला भीती वाटते, माया हलक्या आवाजात म्हणाली. मी आहे ना तुझ्यासोबत, मी तुला काही होऊ देणार नाही, असं म्हणत मीतने तिला अलगद आपल्या मिठीत घेतलं. पाण्याच्या कडेला उभे राहून तिने हळूच डोळे मिटले आणि त्याच्या स्पर्शाच्या उबेत स्वतःला हरवून दिलं. लाटांच्या लहरी हलकेच त्यांच्या पायांना स्पर्श करत होत्या आणि त्या क्षणाचं सौंदर्य त्यांच्यासाठी खास होतं. इन्फिनिटी पूलमध्ये त्यांचं फोटोशूट जवळजवळ संपत आलेलं होतं आणि आता मीत आणि माया समुद्राच्या कडेला उभे राहून त्या अथांग निळ्याशार पाण्याचा आनंद घेत होते. तेव्हा मीतने अचानक शूटिंग थांबवण्याचा निर्णय घेतला. सर्वजण थोडे आश्चर्यचकित झाले, पण त्याने त्याच्या खास अंदाजात घोषणा केली, ब्रेक घेऊयात, पुढचं शूट थोड्या वेळाने करूयात. सगळ्यांनाच आरामाची गरज आहे, नाही का? शूटिंग टीम आणि इतर मेंबर्ससाठी वेगळ्या डेकवर लंच आणि विश्रांतीची खास व्यवस्था आधीच करण्यात आली होती. पण मायाला अजूनही कल्पना नव्हती की मीतने तिच्यासाठी एक सुंदर सरप्राईज प्लॅन केला आहे. इन्फिनिटी पूलमधल्या फोटोशूटमुळे कपडे ओले झाले होते आणि म्हणूनच मीतने मायाला चेंज करण्यासाठी म्हणून तिच्या मेकअप रूममध्ये पाठवलं, जिथे अंकिताच्या टीमने तिला आरामदायी आणि सहज दिसणाऱ्या लुकमध्ये तयार केलं. दरम्यान मीतने यॉटच्या एकांतात असलेल्या डेकवर सर्व तयारी पूर्ण असल्याची खात्री करून घेतली. हा डेक खास त्यांच्या लंच डेटसाठी सजवण्यात आला होता. फिकट सोनेरी आणि पांढऱ्या रंगाच्या पडद्यांनी डेक हलकासा झाकलेला होता, त्यामुळे समुद्राच्या लाटांचा नजारा खुलून दिसत होता.
टेबलावर सिल्वर कटलरी, काचसदृश्य प्लेट्स आणि हलक्या फुलांच्या सजावटीने हा सेटअप एकदम शाही आणि रोमॅन्टिक वाटत होता. समुद्राच्या आवाजात मंद स्वरात रोमॅन्टिक गाणी वाजत होती आणि वाऱ्याच्या झुळुकीबरोबर मायाचे केस हलकेच हलत होते. जेव्हा माया डेकवर आली तेव्हा तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि आनंद एकत्र दिसत होता. समोरच्या टेबलावर मीत तिला पाहून हलकसं हसत उभा होता. मीत, अजून एक सरप्राईज, तिने त्याच्याकडे पाहून विचारलं. तिचा चेहरा आनंदाने गुलाबी झाला होता. हे फक्त तुझ्यासाठी माया, एक खास लंच डेट. आपल्या प्रेमाचे काही गोड क्षण मला या समुद्राच्या साक्षीने घालवावे वाटले. आपलं प्रेम या निळ्याशार समुद्रासारखंच अथांग आणि खोल व्हावं म्हणून, मी तिच्या समोर येत म्हणाला. मायाने हलक्या हाताने तिच्या केसांच्या बटा कानामागे सारल्या आणि लाजून हसली. मीतने तिचा हात धरला आणि तिला प्रेमाने टेबलच्या खुर्चीवर बसवलं. त्यांच्यासमोर खास गोवन सी फूड आणि काही इंटरनॅशनल डिशेस सजवलेल्या होत्या. जेवणाच्या पहिल्या घासानंतर माया थोडी स्थिरावली. मीतने तिच्याकडे कौतुक भरल्या नजरेने पाहिलं. कसं वाटतंय? त्याने विचारलं. खरं सांगू, हे जे अनुभव आहेत, या ज्या भावना आहेत, त्या शब्दात व्यक्त करता येणार नाहीत मला. पण सांगायचंच झालं तर इतकंच म्हणेन की हे सगळं खूप स्वप्नवत आहे मीत. माझ्या आयुष्यात अशा क्षणांची मी कधीच कल्पनाही केली नव्हती. माया म्हणाली. तुला जितकं ओळखलंय आत्तापर्यंत त्यावरून मी नक्कीच सांगू शकतो की तू कधीच स्वतःसाठी वेळ घेतला नाहीस माया. नेहमी दुसऱ्यांसाठीच विचार करतेस तू. पण आता हे सगळं फक्त तुझ्यासाठी आहे.
मीत तिचा हात आपल्या हातात घेत म्हणाला. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती खूप भावूक झाली होती. मीतने हलक्या हाताने तिच्या गालावर हात फिरवला आणि तिच्या डोळ्यातून ओघळणारा अश्रू अंगठ्याने पुसला. तू अशी रडू नकोस माया, मी तर तुझ्या हसण्यावर फिदा झालो आहे, तो मोकळेपणानं हसत म्हणाला. माया त्याच्या या शब्दांनी मनोमन सुखावली आणि तिच्या चेहऱ्यावर आपसुकच हसू उमटलं. तिने त्याच्या हाताला घट्ट पकडून ठेवलेलं होतं. ते दोघं संथ गतीने जेवत होते, पण त्यांचा बहुतेक वेळ एकमेकांच्या डोळ्यात हरवण्यातच गेला. अचानक मीतने तिच्या चेहऱ्यावरच्या एका केसांच्या बटेला हलकसं बाजूला केलं. त्याच्या या स्पर्शाने मायाच्या अंगावर रोमांच उठले. मीत, ती हळूच कुजबुजली. हं? तो जवळ सरकला. तू असं बघू नकोस. तिचा आवाज सौम्य थरथरत होता. का नाही? मला माझी गर्लफ्रेंड खूप सुंदर दिसते, त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हटलं. माया लाजली. मीतची गर्लफ्रेंड या शब्दांवर तिचं मन अडकलं होतं. तिचं मन तरंगत होतं आणि त्या समुद्राच्या आवाजातही तिच्या हृदयाचे ठोके स्पष्ट ऐकू येत होते. लंच संपल्यावर दोघंही डेकच्या कठड्याजवळ जाऊन उभे राहिले. समोर फक्त अथांग समुद्र होता, जणू त्यांच्यासाठीच क्षितिजापर्यंत पसरलेला. मीतने मागून तिला अलगद मिठीत घेतलं. मायाने मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. मीत, हा क्षण मी कधीच विसरणार नाही, ती म्हणाली. आणि मी तुला असं क्षणभरही दूर जाऊ देणार नाही, तो तिच्या केसात गंध घेत म्हणाला.
त्या क्षणी समुद्राच्या लाटांनाही त्यांच्या प्रेमाची लय मिळाल्यासारखं वाटत होतं. जणू समुद्र, आकाश आणि संपूर्ण सृष्टी त्यांच्या साक्षीला होती. या लंच डेटने त्यांच्यामधील प्रेम आणखी घट्ट केलं. मीतच्या या छोट्याशा सरप्राईजने मायाच्या मनात त्याच्याविषयीचं प्रेम नव्या उंचीवर पोहोचलं. हा दिवस केवळ फोटोशूटपुरता नव्हता, तर त्यांचं नातं अधिक जवळ आणणारा, प्रेमाची नवी अनुभूती देणारा होता. मीत आणि मायाच्या प्रेमकथेतील हा एक सुंदर अध्याय बनला, जो कायमच्या आठवणीत राहणार होता.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.